डॉमिनोज किंवा पिझ्झा हट सारखा चीझी पिझ्झा घरच्या घरीच बनवता आला तर पिझ्झा खाण्याची मजाच वेगळी असते. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाक खान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय डॉमिनोज किंवा पिझ्झा हट स्टाईल पिझ्झा घरच्या घरीच. पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला लागेल अर्धा कप कोमट पाणी. यात घालूयात 2 चमचे साखर. नीट मिक्स करून घेऊ आपण. आता त्यात घालायचं आहे 1 चमचा ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट. थोडं मिक्स करून घेऊन 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले यीस्ट चांगलं ॲक्टिव्ह होऊन येतं. 10 मिनिटातच हे यीस्ट ॲक्टिव्ह व्हायला लागतं. जर 10 मिनिटातच यीस्ट ॲक्टिव्ह झालं नाही तर आपल्याला हे यीस्ट पिझ्झा बेस बनवण्यासाठी वापरायचं नाही आहे, कारण त्याने पीठ भिजवल्यावर ते नीट फर्मेंट होत नाही आणि मग आपला पिझ्झा चिवट होतो. 10 मिनिट झाले, आपलं यीस्ट छान फुलून आलंय. आता आपण पीठ भिजवून घेऊया. इथे मी 2 कप मैदा घेतलाय, त्यात घालूया चमचाभर मीठ आणि 2 चमचे मिल्क पावडर. नीट मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. आता आपल्याला घालायचं आहे 2 चमचे रिफाइंड तेल. तुम्ही बटर किंवा ऑलिव्ह ऑइलही घालू शकता. ऑलिव्ह ऑइल घातल्यानेही पिझ्झाची टेस्ट छान येते. हे छान एकजीव करून झाल्यावर आता आपल्याला त्यात घालायचं आहे ॲक्टिव्ह झालेलं यीस्ट आणि आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं. हाताच्या साहाय्यानेच आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचंय. हे पीठ आपल्याला सैलसरच भिजवून घ्यायचंय. मी यात अजून थोडं कोमट करून घेतलेलं पाणी घालते आणि हे छान सैलसर भिजवून घेते. लागेल तसं तसं पाणी घालून आपल्याला हे सैलसर भिजवून घ्यायचंय. पीठ खूप चिपचिपीत झालंय हे. असंच पीठ आपल्याला हवं आहे. आता किचनच्या प्लॅटफॉर्मच्या सरफेसवर मी याला मऊ करून घेणार आहे. ओटा छान स्वच्छ करून घेतलाय मी. आता त्यावर हे पीठ आपल्याला असं खेचून खेचून छान मऊ करून घ्यायचंय. हाताला थोडं तेल लावून घेते मी.
आणि छान पीठ आपलं मऊ करून घेते. इथे मी संपूर्ण मैदा वापरलाय, त्याऐवजी तुम्ही अर्धी कणिक आणि अर्धा मैदाही वापरू शकता किंवा पूर्ण कणकेचाही तुम्ही पिझ्झा बेस बनवून घेऊ शकता. मी शक्यतो कणकेचाच पिझ्झा बेस बनवते. कणकेचा पिझ्झा बेसही खूप छान होतो आणि खायला हेल्दी असतो. पीठ आपलं छान सॉफ्ट झालंय. हे पीठ आता आपण ज्या बाउलमध्ये पीठ भिजवून घेतलेलं होतं त्याच बाउलमध्ये 2 तासांसाठी झाकून ठेवूयात. या बाउलला मी थोडं तेल लावून घेतलंय. आता यामध्ये हा पिठाचा गोळा ठेवून आपण याला 2 तासासाठी ठेवून देऊया. मी हा बाउल क्लिंग फिल्म लावून त्याला कव्हर करून घेते आहे. असं छान झाकून ठेवल्याने 2 तासात पीठ आपलं छान फुलून येतं आणि त्याचा पिझ्झा खूप छान होतो. हे आता आपण रेस्ट करायला ठेवून देऊया 2 तासासाठी. पिझ्झावर टॉपिंगसाठी मी घेतलेत पनीरचे क्यूब्स, पिवळी, लाल आणि हिरवी सिमला मिरची, याशिवाय काही हॅलापिनोज. या पनीरला मीठ आणि मिरपूड लावून आपण त्याला मॅरिनेट करून घेऊयात. जो मैदा आपण रेस्ट करायला ठेवला होता तो छान फुलून आलाय. त्याला आपण हाताने असं छान दाबून घ्यायचंय आणि पुन्हा एकदा नीट मिक्स करून घ्यायचंय. थोडं बटर घालून पुन्हा एकदा हे छान मळून घेऊयात. हा मैदा मी आता एका रोलिंग शीटवरती काढून घेतलाय. या रोलिंग शीटवरती पिझ्झा साईजचे मार्किंग्ज ऑलरेडी आहेत. तुम्ही हे पोळीपाट लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता. माझ्याकडे रोलिंग शीट आणि रोलर आहे म्हणून मी त्याचा यूज करते. या घेतलेल्या मैद्याचे आपण 2 सारखे भाग करून घेऊया. इथे मी 2 मीडियम साईजचे पिझ्झा बेस बनवणार आहे. दोन्ही गोळे बनवून घेते. एक पिझ्झा लाटून घेऊ तोपर्यंत मी दुसरा गोळा झाकून ठेवते आहे, म्हणजे तो गोळा सुकणार नाही. आता आपण पिझ्झा लाटून घेऊ.
इथे मी 9 इंचाचा पिझ्झा बेस बनवून घेतलाय. आता आधी आपण पिझ्झा बेक करण्यासाठी ओव्हन प्रीहीट करायला ठेवून देऊया. 180 डिग्री सेल्सिअसला ओव्हन 10 मिनिटांसाठी मी प्रीहीट करायला लावून ठेवते आहे. आता हा पिझ्झा बेस आपण एका ट्रेमध्ये सेट करून घेऊया. त्यासाठी मी या बेकिंग ट्रेला आधी बटर लावून घेते आणि त्यावर आपण हा पिझ्झा बेस घालूया. आता काटे चमच्याच्या साहाय्याने मी या पोळीला असं टोचून घेते. अशी भोकं पाडून घेतली की मग आपली पिझ्झाची पोळी फुलणार नाही आणि आपला पिझ्झा छान बेक होतो. पिझ्झा बेसला थोडं बटर लावून घेते. आता आपण त्यावर पिझ्झा सॉस लावून घेऊया. हा पिझ्झा सॉस मी घरीच बनवला आहे. पिझ्झा सॉसची रेसिपी मी एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. तुम्ही हवं तर रेडीमेड पिझ्झा सॉस वापरू शकता. आता आपण यावर चीज स्प्रेड करून घेऊया. मी गो चीजचा प्रोसेस्ड ब्लॉक घेतलाय. तुम्ही कुठलाही प्रोसेस चीज किंवा मोझरेला चीज घालू शकता. आता यावर आपले टॉपिंग्स घालून घेऊया. मिरपूड आणि मिठाने मॅरिनेट केलेले पनीरचे क्यूब्स, याशिवाय सिमला मिरची आणि हलापिनोस. आता यावर थोडं पिझ्झा हर्ब्स घालूया. हे ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स आहेत. ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्सची रेसिपी मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये शेअर करते आहे. आता आपला पिझ्झा बेकिंगसाठी रेडी झालाय. ओव्हन सुद्धा आपलं प्रीहीट झालंय. मी लोअर रॅकवरती हा पिझ्झा बेक करून घेणार आहे. 180 डिग्री सेल्सिअससाठी 25 मिनिटांवरती मी हा पिझ्झा बेक करून घेणार आहे. 25 मिनिट झालेत, आपला पिझ्झाही बेक करून झालाय. मी आता हा बाहेर काढून घेते. पिझ्झा एकदम परफेक्ट बेक झालाय आपला बघा. खूप छान टेम्पटिंग असा चीझी पिझ्झा आपला तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान बेक झालाय आपला पिझ्झा.
खूपच सुंदर, एकदम डॉमिनोज सारखा किंवा पिझ्झा हट सारखा चीझी आणि अतिशय टेम्पटिंग पिझ्झा झालाय. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.